नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या चॅनेलवर मी वेगवेगळ्या वृत्तातल्या कविता सादर करते आहे. आजचं मात्रावृत्त शुभगंगा हे आहे. पद्मावर्तनी मात्रावृत्त आहे आणि खंडरचना त्याची आहे आठ अधिक आठ अधिक सहा, म्हणजे एकूण बावीस मात्रांची प्रत्येक ओळ आहे. थोडं मोठ्या बहराचं वृत्त आहे. या वृत्तातली माझी कविता एका खूप वेगळ्या विषयावरची आहे. निसर्गातली अनेक रूपं बघत असताना आपल्या मनात वेगवेगळ्या भावना येतात. त्यातली दोन विशाल रूपं म्हणजे हिमालय आणि सागर. आपण हिमालयाचं दर्शन जेव्हा घेतो, हिमालयासमोर उभं राहतो किंवा सागर किनाऱ्यावर उभं राहतो, समुद्राकडे बघत असतो, त्या दोन्ही वेळेला आपल्या सगळ्यांच्या मनात एक भावना नक्कीच येते की आपण अतिशय क्षुद्र आहोत यांच्या पुढे, म्हणजे अगदी यक्कश्चित आहोत किंवा काहीच नाही होत आपण, इतकीही विशाल रूपं आहेत. पण त्याचबरोबर माझ्या मनात काही थोडीशी वेगळी कल्पना आली, ती मी या कवितेतनं मांडणार आहे. कल्पना अशी आहे की हिमालय काय किंवा सागर काय हे दोन महान योगी आहेत आणि त्यांच्याकडनं घेण्यासारखे दोन अतिशय महान असे गुण आहेत आणि ते गुण मी त्यांना मागावेत असं माझ्या मनात आलं, तर ती कविता सादर करते. शुभगंगा या मात्रावृत्तातली ऐका. भव्य आपले बाहू पसरून इथे उभा, भव्य आपले बाहू पसरून इथे उभा, दिव्य रूप तेजस्वी काया भिडे नभा, दिव्य रूप तेजस्वी काया भिडे नभा. श्वेत वस्त्र लेऊन जगाला संमोही, श्वेत वस्त्र लेऊन जगाला संमोही, दिगंत कीर्ती तरीही अविचल निर्मोही, दिगंत कीर्ती तरीही अविचल निर्मोही. शिखर गाठती कोणी अगणित धडपडती, शिखर गाठती कोणी अगणित धडपडती, हिमाचलाच्या कुशीत कोणा चिरशांती, हिमाचलाच्या कुशीत कोणा चिरशांती. निर्विकार दृढ कोसळताना हिमराशी, निर्विकार दृढ कोसळताना हिमराशी, प्रसवित जीवन ब्रह्मरूप हा अविनाशी, प्रसवित जीवन ब्रह्मरूप हा अविनाशी. अचेतनाला चैतन्याशी संयोगी, अचेतनाला चैतन्याशी संयोगी, घोर तपस्वी युगायुगांचा हठयोगी, घोर तपस्वी युगायुगांचा हठयोगी. तसाच दुसरा लोकविलक्षण संन्यासी, तसाच दुसरा लोकविलक्षण संन्यासी, त्यागून महती स्पर्शून जाई चरणासी, त्यागून महती स्पर्शून जाई चरणासी.
अथांग अचपळ रूप मनोहर योग्याचे, अथांग अचपळ रूप मनोहर योग्याचे, अफाट दर्शन वात्सल्याचे ममतेचे, अफाट दर्शन वात्सल्याचे ममतेचे. विशाल आपुले हात पसरुनी मायाळू, विशाल आपुले हात पसरुनी मायाळू, सम्मार्जन पापांचे करतो कनवाळू, सम्मार्जन पापांचे करतो कनवाळू. आवेगाने पोटी घेऊन दुःख किती, आवेगाने पोटी घेऊन दुःख किती, उचंबळुनी पुन्हा पुन्हा येई भरती, उचंबळुनी पुन्हा पुन्हा येई भरती. कितीक गंगा मलिन होऊन मिळताना, कितीक गंगा मलिन होऊन मिळताना, अर्पण करती रंग आपुला लाटांना, अर्पण करीती रंग आपुला लाटांना. हिमाद्री अर्णव, हिमाद्री अर्णव महान योगी मानावे, हिमाद्री अर्णव महान योगी मानावे, स्थिरता करुणा गुण दोघांना मागावे, स्थिरता करुणा गुण दोघांना मागावे. शुभगंगा या मात्रावृत्तातली ही कविता आपल्याला सगळ्यांना नक्की आवडली असेल. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा पुन्हा भेट देत राहा. धन्यवाद.